नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नेमकं काय चाललं आहे मी तुम्हाला सतत दाखवतोय. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे, एक नंबरचं चॅनल आमचं आहे. 2 कोटी 13 लाखाच्या वर व्ह्युअर्स आहेत. आमच्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे बातमी छोटी असो किंवा मोठी असो तुम्हाला दररोज बघायला मिळेल. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं काही उमेदवार आलेले आहेत. आज काही अर्ज त्यांचा आज छाननी झालेली आहे. नेमकं काय बघूया आता. तुम्ही इथं उमेदवारीचा अर्ज भरला होता?
हा, भरला होता.
बरं, काय नाव तुमचं?
शायनी नवनाथ जाधव.
बरं, आज काय नेमकं आज कशासाठी आले तुम्ही इथं?
आज आम्ही चिन्ह वाटप आहे म्हणून आलेलो आहे. तर आम्हाला आज अर्ज माघारी घ्यायची तारीख आहे आज, परंतु आम्हाला अर्ज काय मागं घ्यायचा नाही, कारण आमच्या महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे.
बरं, हां, हम्म, हम्म,
आम्हाला बरेच जण म्हणले अर्ज काढून घ्या, काढून घ्या, परंतु आम्हाला अर्ज काय काढून घ्यायचा नाही. आम्हाला आता 3 वाजता चिन्ह घ्यायचं आहे आमचं आणि जी काय चिन्ह भेटन त्याचा आम्ही प्रचार का शुभमुहूर्त आम्ही येडेश्वरीवर करणार आहेत.
हम्म, हम्म,
आणि आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे करायला लागलो तर जी आमची जी लढाई आहे नारी शक्तीची, त्याचा आम्हाला विजय व्हावा. आम्ही असं येडेश्वरी मातेला आशीर्वाद मागून आमच्या प्रचाराची सुरुवात करणार आहेत, शुभमुहूर्त करणार आहेत. आणि आमच्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या दुर्लभ आणि दुर्लक्षित भागातल्या, तसेच उपेक्षित महिला घटक आहे माझ्याकडं, गरीब महिला आहेत, असं माझं 80,000 महिला संघटना आहे. तसंच मला किन्नर संघटनेचा सुद्धा पाठिंबा भेटला आहे सर. आणि किन्नर संघटनेचे जवळजवळ 800-900 किन्नर माझ्या प्रचारासाठी सामील व्हायला लागलेत येडेश्वरीत. आणि तिथं पण आमचा म्हणजे जो प्रचाराचा नारळ फोडणार आहेत आम्ही, ती किन्नर संघटना, परत माजी सैनिकाची संघटना आहे.
कधी कधी नारळ फोडणार तुम्ही प्रचाराचा?
आम्ही आज 7 वाजता संध्याकाळी, हा आज संध्याकाळी सुरुवात करणार आहेत.
आज संध्याकाळीच करणार आहेत? बरं,
आता किन्नर लोक तिथं गेले, त्यांनी तयारी केली आणि महिला पण आमच्या तिकडे गेलेल्या आहेत. आणि इथं जरा आतमध्ये जाण्याची आचारसंहिता असल्यामुळं आमचे जास्त काही किन्नर लोकांच्या गाड्या इकडे आल्या नाहीत किंवा महिला बी आल्या नाहीत. आम्ही सगळे ते प्रचाराची तयारी करण्यासाठी आम्ही येडेश्वरीच्या तिकडे पाठवलेले आहेत परवानगी वगैरे काढायला.
काय वाटतं बरं एकंदरीत तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो असं वाटतंय?
आम्हाला असं वाटतं की आम्ही जी कामं केले त्याची घरोघरी जाऊन आम्ही बचत गटाची सेवा पुरवलेली आहे. जे 2-2 लाख कर्ज आम्ही 3,000 महिलांना कर्ज वाटप केले आणि बंधन बँकेला आम्ही सहकार्य करून आम्ही बंधन बँकेकडून पण 5-6 हजार महिलांना जिल्ह्यात उद्योग दिलेले आहेत. परत पूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही बचत गटाच्या माध्यमातून महिला सबलीकरण केले आणि ज्यांच्या म्हणजे नवरा बायकोचे भांडणं होतात असे समुपदेशन केंद्रातनं सुद्धा आम्ही घरं बसवण्याचा प्रयत्न केला. कोणाचे घरं मोडली नाहीत. मी स्वतः वकील असताना मी कधीही असा विचार केला नाही की मला प्रकरण मिळेल आणि मला 4 पैसे मिळतील असा मी विचार केला नाही. मी महिलांचा विचार केला, तसेच मुलांच्या शिक्षणासाठी सोय केल्या. काय अशा ह्यांच्यासारख्या अन्याय अत्याचारित महिला आहेत, ह्या महिलांना ह्यांचे मिस्टर ह्यांना सोडून गेलेले आहेत आणि ह्यांना गावाने सुद्धा होतं, ह्यांना जिणं मरणं ह्यांचं मुश्किल केलं होतं. अशा कितीतरी महिला माझ्याकडे आहेत, त्यांना मी स्वतः कामं देऊन त्यांची लेकरं शाळेत टाकून मी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी.
काय वाटतं एकंदरीत प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला आता?
मला सर, मी आता धाराशिवमधील मतदारसंघात ज्यावेळेस गाव भेटीला गेले का त्यावेळेस महिला असे म्हणल्या की आम्हाला कोणत्याच पक्षाला मतदान करायचं नाही मॅडम, म्हणले आमच्यासाठी कुणीच काय केलेलं नाही, नुसतं म्हणले मोठे मोठे भाषणं येतं आणि ते त्याला नावं ठेवतं, हे ह्याला नावं ठेवतंय, ते त्याला नावं ठेवतंय, तो नेता ह्याला बोलतंय, ते ते त्याचं उकरून काढतंय. हे आमचं काय म्हणले, आमच्यासाठी कुणी असा जाहीरनामा करीना की आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू, तुमचे प्रश्न सोडू. तुम्ही एकमेव अशा आहेत म्हणले, 2008 पासून आमचे प्रश्न सोडवतात आणि इथून पुढे सोडवतात आणि तुमच्या जाहीरनामा सुद्धा म्हणले आम्हाला ऐकायची गरज नाही म्हणले. तुम्ही आमचं दररोज येऊन काम करतात, दररोज आमच्या समस्या सोडवतात. म्हणजे तुमचं एक समस्या निवारण जे केंद्र आहे, समस्या लेके आओ और निवारण करके जाओ, अशा पद्धतीने तुम्ही आमचं काम करतात.
अरे वा.
म्हणजे प्रत्येक गाव भेटी ज्या ज्या वेळेस मला महिला भेटल्या, घरोघरी जाऊन मी महिलांच्या भेटले, त्यावेळेस महिलांनी उलट माझ्या पाया पडून काय म्हणलेत की मॅडम आम्हाला म्हणले आता म्हणले काय करायचंय म्हणले आम्हाला, ही जी सगळे ना राजकारण, ही राजकारण स्वतःसाठी चाललेलं आहे, ही उलटून टाकायचंय म्हणले. जरी आम्ही कोणाच्या रॅलीत जरी सामील झालो तरी मतदान पक्क तुम्हालाच आहे, असं महिला म्हणल्या.
आता आज चिन्ह वाटप होणार आहे थोड्या वेळामध्ये आणि हे उस्मानाबाद लोकसभेचे उमेदवार आहेत, उमेदवारी अर्ज भरलाय.
त्यानंतर सगळ्या महिला म्हणतात मॅडमला निवडून आणायचंय.
महिला पण आहेत सोबत काही, यांच्यासोबत आला तुम्ही आता. काय नाव आहे तुमचं?
मी श्यामल हरिदास शिंदे.
बरं, काय वाटतंय बरं आता कसा?
मला कसं वाटतंय सर की आमच्या मॅडमनं आमच्यासाठी काय काय लढले असत्यान आणि आम्ही आमच्यासाठी काय सहकार्य करतात. आता आमच्या मॅडमनं आमच्यासाठी 2 लाखाची कर्जाची फाईल काढून दिली, तर आमच्या घरपोच केली सर. तर मला त्याचं किती आभार वाटलं. घरच्यांना आनंद नाही सर त्यातला काही, पण माझी मला स्वतःला आनंद वाटतो. मी जे कार्य करते ना ते मॅडमच्या संगतीनेच करते. आणि मॅडमचं एवढं जर भारी स्वभाव भारी भारी आहे ना सर, तर त्यांनी इतकं ज्ञान दिलं मला सर. आणि त्यांनी ज्ञान दिल्यापासूनच माझा सगळा परिवार आणि माझं आमचं घरचं बी मी सगळं
आता लोकसभेची निवडणूक लढवणार आहे ते.
हां, आता ह्यांच्यासाठी मी आज मॅडमचं आमचं चिन्ह यायचं आहे ना, तर त्या चिन्हासाठी आम्ही त्यांच्या मागं पाठिंबा म्हणून आम्ही आलोच.
बरं, होय, तुम्ही पण आला सोबत.
हो, आम्ही पण आलो.
काय नाव आहे तुमचं?
अश्विनी मांगले.
काय काय वाटतं, कसं आहे मॅडम आता निवडणूक लढवतात?
हो, निवडणूक लढवतात हे मान्य आहे आम्हाला, पण असं वाटतं की सर्वांनी आमच्या मॅडमलाच मत द्यावा, कारण की मॅडमचं कार्य असं इतकं केलं, घरोघरी जाऊन केलेलं आहे आणि मला तेवढं सहकार्य केलेलं आहे. आज माझ्या मुलांना शिकवण, लॉकडाऊन पडल्यापासून शाळेचं शिक्षण नव्हतं, तर त्यावेळेस शाळेचं शिक्षण माझ्या मिस्टर मला म्हणायचे अजिबात शाळेत घालायचं नाही त्यांना. मग त्यांना शाळेत घालायचं, माझ्या मॅडमनी त्यांचं ॲडमिशन भूममध्ये घेतलं. आम्ही त्यांच्यासोबत येऊन जाऊन पण करतो. आमचं खरं तर परिस्थिती लई बिकट परिस्थिती असल्यामुळे मॅडमनी आम्हाला ठामपणे निर्णय म्हणजे उभा केला आम्हाला आणि आज त्यांचाच डोक्यावर त्यांचा हात आहे आमच्या डोक्यावरती. त्यांचं सहकार्य भरपूर आहे आमच्यावरती. आणि आज माझे मिस्टर रुसून पळून गेलेत, म्हणजे गावातल्यांनी पूस लावून त्याला पळून लावलेलं आहे, तरीसुद्धा मॅडमनी माझी साथ सोडली नाही. आज आम्ही त्यांच्यासोबतच फिरतोय आणि आज असंही वाटतंय की माझं सगळं जेवढं मी कामं केलेली आहेत माझ्या बचत गटातले, सगळं महिलांनी पण मॅडमनाच मत करणार असं त्यांनी सांगितलंय.
आणि खरंच मॅडमलाच निवडून यावं असं, कारण की दुसऱ्यांनी जे पक्ष आहेत ते आमच्या पत्र काय पोहोचले नाहीत. मॅडम आमच्या घरोघरी जाऊन कामं केलेली आहेत, आमची तर खूपच कामं केलेली आहेत. आमची शेती वगैरे गेलेली होती तर माझ्या मुलांची काय असं ते निम्मी शेती तर त्यांनी मिळून दिली आणि जे निम्मी शेती मिळायची राहिली तर ते आमच्या घरच्यांनी पुस लावून त्याला पळून लावले. पळून लावायचा एक हेतू फक्त शेतीवरून.
ना मामा तुम्ही सोबत आले त्यांच्या?
हा, माझी मुलगी आहे ती.
बरं बरं.
मी एक माजी सैनिक आहे आणि देश सेवा केल्यानंतर मी सेवानिवृत्त झालो. आल्यानंतर मला शिक्षणाची खूप आवड आहे. मला थोरात सर या नावाने चांगलं ओळखतात. मी कॉलेजवर विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगल्या प्रकारे ज्ञान दिलं, चांगलं शिकवलं. I have very good experience about teaching language Marathi, English and Hindi. I am expert in these languages and I have taught many of students in the college. That is why I am very interested to serve the society as well as country as well as to my daughter. And I would like to say she should serve the society and
टोपीवाले मामा आहेत, इंग्रजी बोलायला लागले.
those people who are very poor, BPL, below poverty line they are with, that is why she must assist them and she should serve them. She will provide every benefit for the poor people.
किती शिकला शाळा?
Me, I am a postgraduate.
बघा, वाटत बी नाही, मला तर वाटलं नाही मामा इंग्रजी बोलतील म्हणून. एक महिला उमेदवार शायनी जाधव असं त्यांचं नाव आहे. आता इथं हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी उमेदवारीचा अर्ज भरला आहे आणि आता त्यांचं जे काही चिन्हाचे वाटप होणार आहे आता त्याच्यानंतर प्रचारात सुद्धा सुरुवात करणार आहेत ते असं आपल्याला सांगितलेलं आहे. एक महिला उमेदवार आणि इथं आल्या होत्या, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, जिल्ह्यामध्ये छोटी घटना असो किंवा मोठी, फक्त आम्ही टुडे समाचारवर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं चॅनल जिल्ह्यामध्ये एक नंबरचं आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स सगळ्यापेक्षा जास्त आहेत आणि सबस्क्रायबरसुद्धा जास्त आहेत. तुम्ही विषय छोटा असो किंवा मोठा असो, बघायचा असेल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली आमचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, आम्ही काही कोणाचा प्रचार किंवा प्रसार करत नाहीत. जे चाललं आहे लोकसभेबद्दल ते मी तुम्हाला दाखवतो. जे चर्चा आहे, ग्राउंडचे रिपोर्ट आहेत, वेगवेगळ्या उमेदवाराच्या मुलाखती आहेत, ते आम्ही तुम्हाला सतत बेधडक मांडण्याचं काम करतोय. उमेदवार कोणताही असो, येणाऱ्या 7 मेला तुम्ही मतदानाचा हक्क बजावायचा, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही हे विषय दाखवतो. आम्ही का कोणाचा प्रचार किंवा प्रसार करत नाहीत. विषय कसा वाटला नक्की कळवा आणि आमचं चॅनल परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन सचिन भोसलेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.